नमस्कार, आरोग्यधन चॅनलच्या या भागामध्ये तुमचं स्वागत. पावसाळ्याच्या दिवसात होणाऱ्या जुलाबांवर घरगुती उपाय काय करायचा याबद्दल मी आज बोलणार आहे. जुलाब म्हणजे पातळ संडास आणि दिवसातून तीन किंवा तीन पेक्षा जास्त जुलाब झाल्यास आपण त्याला अतिसार असं म्हणतो आणि इंग्लिशमध्ये डायरिया म्हणतो. डायरियाच्या रुग्णाला जर संडास वाटे रक्त पडत असेल तर त्याला डिसेंट्री असं म्हणतात. डायरिया आणि डिसेंट्रीवर काय इलाज करायचा याबद्दल तर मी बोलणारच आहे, पण घरात ठेवायची अत्यावश्यक औषधे कुठली आणि उलटी थांबण्यासाठी घरगुती काय उपाय करायचा याबद्दल मी या दोन व्हिडिओजमध्ये बोललेले आहे. ते व्हिडिओज बघून घ्या. उलटी होत असलेल्या रुग्णाला एक दोन डोस दिल्यानंतर जर उलटी थांबत नसेल तर मात्र त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जा. उलटी जुलाब सुरू झाल्यावर आपल्या शरीरातलं पाणी कमी होऊन डिहायड्रेशनमुळे आपल्या जीवाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी पूर्वी शिरेवाटे सलाईन देण्याशिवाय आपल्याकडे कुठलाही पर्याय नव्हता, पण आज डब्ल्यू एच ओ प्रमाणित ओ आर एस देऊन आपण रुग्णाचा जीव वाचवू शकतो. मोठ्या माणसांमध्ये प्रत्येक उलटी किंवा जुलाब झाल्यानंतर एक ग्लास म्हणजे दोनशे M L O R S आपल्याला तोंडावाटे द्यायचं आहे. लहान मुलांमध्ये ते किती द्यायचं त्याचं प्रमाण मी या स्लाइडवर दाखवलेलं आहे. प्रत्येक वयाच्या मुलांसाठी वेगवेगळ्या प्रमाणात ते ओ आर एस देणं आवश्यक आहे. ओ आर एस बरोबर ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी, साधं पाणी, सूप्स असे इतरही पातळ पदार्थ देऊन आपल्याला डिहायड्रेशनपासून रुग्णाला वाचवता येतं. उलट्या जुलाब होत असले तरीही जवळपास सत्तर टक्के अन्नाचं शोषण होत असतं. म्हणूनच उलट्या जुलाब होत असलेल्या रुग्णाला तोंडावाटे दहीभात, खिचडी, वरण भात असा हलका आहार देणं आवश्यक असतं. यामुळे अशक्तपणा येत नाही आणि रुग्ण या आजारातून लवकर बाहेर पडतो. विशेष करून लहान मुलांना खाणं पिणं देणं हे अत्यावश्यक असतं, नाही तर मग ती अशक्त होऊन वरचेवर आजारी पडत राहतात. जुलाब कमी होण्यासाठी झिंकचं औषध घ्यायला हरकत नाही.
सहा महिन्याच्या खालच्या बाळांना रोजचं दहा मिलीग्रॅम आणि सहा महिन्याच्या वरच्या सर्व रुग्णांना रोजचं वीस मिलीग्रॅम दोन आठवडे झिंक द्यावं. झिंकमुळे आतड्यांची झीज लवकर भरून निघते आणि उलट्या जुलाब लवकर थांबतात. सर्वसाधारणपणे पावसाळ्यात होणारे उलट्या जुलाब हे विषाणूंमुळे म्हणजे व्हायरसेसमुळे होत असल्यामुळे या आजारांमध्ये अँटीबायोटिक द्यायची गरज नसते. अँटीबायोटिक दिल्यामुळे उलट्या जुलाब हे जास्त काळ राहू शकतं, त्यामुळे अँटीबायोटिक द्यायचं नाहीये. जुलाब तात्काळ थांबावेत म्हणून अँटी मोटिलिटी या गटातली काही औषधं बरेच लोक कधी डॉक्टरांच्या सल्ल्याने, कधी फार्मसिस्ट कडून डायरेक्ट, कधी आपल्या मनाने असे वरचेवर घेताना दिसतात. या औषधांचे साईड इफेक्ट्स बरेच आहेत, म्हणून ही औषधं मुळीच घेऊ नयेत. जुलाबांबरोबर ताप आला असेल, डिहायड्रेशन झाले असण्याची शक्यता असेल, सातत्याने उलटी होत असेल किंवा जुलाबांमधून रक्त पडत असेल तर आणि तरच डॉक्टरांकडे जावं. थोडक्यात काय, पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा साथीच्या आजारांमध्ये उलट्या जुलाब चालू झाले तर तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. योग्य प्रमाणात डब्ल्यू एच ओ प्रमाणित ओ आर एस घ्यायचं आहे. रुग्णाला हलका आहार थोडा थोडा असा देत राहायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे झिंकचं औषध दोन आठवडे घ्यायचं आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज मिळण्यासाठी आरोग्यधन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या नातेवाईक ओळखीपाळखीच्या लोकांनाही हे व्हिडिओज फॉरवर्ड करा. धन्यवाद.